उकडलेला आवळा आणि खडे मीठ एकत्र करून एवढा वेळ हलवायचं की त्याला पाणी सुटलं पाहिजे आणि दोन दिवस ठेवून द्यायचं. दोन दिवसानंतर असा मस्त मिठातला आवळा तयार होतो. असे आवळ्याचे तीन पदार्थ आज करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आवळ्याचा सीझन चालू आहे, एकदाच आवळे करून ठेवायचे आणि वर्षभर खायचे. वर्षभर बेगमीचे किंवा पुरवठीचे पदार्थ एकाच व्हिडिओमध्ये करून घेऊयात. तर इथं मी अर्धा किलो आवळे घेतलेत. अर्धा किलो आवळ्याचा मस्त असा मोर आवळा वर्षभर टिकणारा, अगदी वेगळ्या पद्धतीनं आणि सोप्या पद्धतीनं रेसिपी पोस्ट केलेली आहे, नक्की चेक करा. तर आता हे जे उरलेले एक किलो आवळे आहेत ना, त्यातले अर्धा किलो आवळे घेतले आणि स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे. असेच कुंड्यामध्ये तसराळ्यामध्ये एक पाच मिनिट तरी टी पाच मिनिटं तरी पाण्यामध्ये घालून ठेवून द्यायचे, म्हणजे मग आवळे एकदम स्वच्छ होतात. नंतर एक फडकं घ्यायचं आणि फडक्याने पुसून घ्यायचे. आवळे एकदा कोरडे झाले ना की आपला वर्षभर टिकणारा पदार्थ टिकायला सोपा होतो. जर का त्याला ओलसर हात लागला किंवा ओलसर राहिले तर मग मात्र पटकन बुरशी येते. मग तुम्हाला जर का कुठल्याही पदार्थाला बुरशी येऊ नये किंवा खराब होऊ नये असं जर का वाटत असेल ना, तर ही टीप नक्की लक्षात ठेवा की कोणताही पदार्थ अगदी कोरडा करायचा. कोरड्या हाताने कोरड्या पद्धतीने जर केला ना तर त्याला कधीच बुरशी लागत नाही. आता हे जे आवळे आहेत ना, त्या सगळ्या आवळ्यांना आपण टोचणीच्या साहाय्यानं टोचून घेऊयात. म्हणजे मग मीठ जे आहे ना ते अगदी आतपर्यंत जातं आणि जे जर का आजारपणातून उठला असाल, पित्ताचा त्रास असेल किंवा ताप येऊन गेला असेल, तोंडाला चव नसेल ना, तर एकच आवळ्याची फोड जरी तोंडात टाकली तरी एकदम छान वाटतं आणि तोंडाला चवसुद्धा येते. म्हणून मग आतपर्यंत खार मुरावा, मीठ मुरावं म्हणून असे टोचून घ्यायचे. आता ही टोचणी जर का तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही इथं काटे चमच्याचा वापर करू शकता. काटे चमचा घ्यायचा आणि काटे चमच्याने असे आवळे टोचून घ्यायचे आणि त्यानंतर हे आवळे जे आहेत ना ते वाफवून घ्यायचेत आपल्याला. एक पाच मिनिटासाठी चाळणीवरती ठेवायचे, खाली पाणी घातलेलं पातेलं ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची. हे तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता. फक्त कुकरच्या तळामध्ये पाणी घालायचं आणि कुकरच्या भांड्यात मात्र पाणी घालायचं नाही. गार झाल्यानंतर आवळ्याचं बी काढून घ्यायचं आणि अशा फोडी करून घ्यायच्या. बघा, अगदी व्यवस्थित आवळा सोलला जातो. पण हो, लक्षात ठेवा, पूर्ण गार झाला पाहिजे. त्यानंतर आता आपण याच्या दोन प्रकारचं लोणचं करूयात, एक काळं लोणचं आणि एक लाल लोणचं. तर दोन बाऊलमध्ये उकडलेला आवळा घेतला आणि त्याच्यामध्ये वेगवेगळं साहित्य घालून घेतलं. तर आता पहिलं मोठ्या बाऊलमध्ये जे घेतलं ना त्यामध्ये मीठ घालून घेतलं, लाल तिखट घालून घेतलं, त्यानंतर अगदी चमचाभर धणे आणि अगदी चमचाभर बडीशेप, एवढं सगळं साहित्य घालून घ्यायचं आणि छान अशी हलवून घ्यायची.
आणि हो, एक मसाला करून ठेवला आहे, तोही घालून घेतला आहे. एक दोन मिनटात सांगते तुम्हाला की तो मसाला कुठला आहे तो. तो एक चमचाभर घालून घेतला. झालं आपलं हे पहिल्या प्रकारचं लोणचं तयार झालं. हो, पण हे आपल्याला काळं करायचं आहे हां. तोवर लाल लोणच्याची रेसिपी करूयात. तर ह्याच आवळ्याच्या फोडीमध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि विकतचा जो लोणच्याचा मसाला असतो ना तो घालून घ्यायचा. बस, बाकी काही नाही. लोणच्याचा मसाला घालायचा आणि झाकून ठेवायचं. पंधरा मिनिटानंतर हवं तर चतकोर लिंबाची फक्त फोड पिळा, म्हणजे मस्त असा खार सुटतो. हे अगदी झटपट खाता येतं. आता हे काळं लोणचं कसं केलं ना ते बघा. तर मोहरी, हिंग, बडीशेप आणि धणे हे सगळं अर्धं बोबडं मिक्सरवरती वाटून घेतलं, कच्चं, भाजलेलं नाही. आणि हा मसाला वाटून घेतल्यानंतर तो जो आहे ना तो अगदी चमचाभर तेल तापत ठेवलं आणि तापलेल्या कडकडीत तेलामध्ये मसाला घातला. तो मसाला काळपट झाला की गार झाल्यानंतर या लोणच्यावरती घालून घेतला. हे काळं लोणचं. आता एक मुठभर खडे मीठ घ्यायचं आणि मुठभर बारीक मीठ, दोन्हीही मिठं एकत्र करायची आणि उकडलेल्या आवळ्याच्या फोडी एका काचेच्या बरणीमध्ये घालून घ्यायच्या. ब गर बरणीचं झाकण अगदी घट्ट लावायचं बरं का, आणि हाताने छान हलवून घ्यायचं व्यवस्थित. जेवढा वेळ तुम्हाला शक्य आहे, म्हणजे अगदी हात दुखत नाही तोपर्यंत हलवून घ्यायचं. म्हणजे मग हा खारातला आवळा एकदम पटकन आणि छान तयार होतो. असंच जर का तुम्ही ठेवलात ना तर दोन दिवसात सुद्धा याला खार छान सुटतो आणि खायला पण एकदम छान लागतो बरं का. तर असा हा खारातला आवळा, काळं लोणचं आणि लाल लोणचं. आवडली ना रेसिपी आहे तिथं व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, हे तीनही प्रकार तुमच्या मैत्रिणींसोबत किंवा फॅमिली मेंबरसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आवळ्याचं सीझन आहे तोपर्यंत हे पदार्थ नक्की करून पहा. तर आता तुम्ही बघा, एक सलग हलवत राहिल्यामुळं मस्त असं मिठाला पाणी सुटलं आणि आवळा उकडलेला असल्यामुळं पटकन मुरतो. तर चटकन हातात घ्यायचा, थोडासा बोट चेपा असतो त्यामुळं बोटाने चेपून बघायचा आणि तसा आहे तसा तोंडात टाकायचा. एकाच व्हिडिओमध्ये मस्त अशा आवळ्याच्या चमचमीत तीन रेसिपी आपण पाहिलेल्या आहेत. आणि हो, ही जी आवळ्याची रेसिपी आहे ना, म्हणजे खारातला आवळा, तो तर अगदी पारंपरिक आहे. हे आवळ्याचं काळं लोणचं आणि हे लाल लोणचं झटपट होणारं.